कोयता गँगच्या पाच दरोडेखोरांना अवघ्या एका तासात अटक. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरणाची दमदार कामगिरी. पासष्ट हजार रुपयांसह गुन्ह्यात वापरलेला कोयता केला हस्तगत. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं गुन्ह्याच्या तपासात निष्पन्न पाच आरोपींना अवघ्या तासाभरात अटक करून लुटून नेलेल्या एक लाख वीस हजार रुपयांपैकी पासष्ट हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेला कोयता हस्तगत करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी तेरा मार्च रोजी पहाटे दोन वाजून पंचेचाळीस वाजताच्या सुमारास कुमठा नाका येथील नाईस बेकरीसमोर व्यवसायाने केबल ऑपरेटर असलेले आनंद नरसय्या कत्तुल, वय त्रेपन्न वर्षे, राहणार फ्लॅट नंबर तेहतीस, नवनाथ नगर, लक्ष्मीनारायण थिएटर पाठीमागे, सोलापूर व साक्षीदार रिक्षा नंबर एम एस तेरा सी टी सव्वीस पंच्याण्णवने जात होते. त्यावेळी अनोळखी पाच ते सहा इसमांनी रिक्षा अडवून आनंद कोत्तुल, रिक्षाचालक इस्माईल नबीलाल नदाफ आणि महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली. त्यावेळी एका इसमाने आनंद यांच्या गळ्यास कोयता लावून हललास तर खलास करीन अशी धमकी देऊन खिशातील एक लाख वीस हजार रुपयाची रोकड जबरदस्ती काढून घेतली.
नमस्कार. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तेरा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अ, अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपयेची रक्कम अ, जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टीला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे डी सी पी माननीय Vijay Kabade sir, A C P माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या डी बी पथकाचे P S I Shri Nitin Shinde आणि अ, त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
सर, आरोपी रेकॉर्ड होतं का?
अद्यापर्यंत सुमारे पासष्ट हजाराची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून अ, राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या अ, झोनचे डी सी पी माननीय कबाडे सर आणि ए सी पी माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या डी बी पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून अ, मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर हे
आणखीनही अ, आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत?
अजून दोन आरोपी आहेत. सर, हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि याची रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आहे?
ना, तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी अ, जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
सर, खरं तर पुण्या प्रमाणात सोलापूरमध्ये देखील कोयता गँग अं, असं म्हणायला काय हरकत नाही, कारण त्यामध्ये कोयत्याचा वापर दिसून येतो आहे. हे नेमकं काय पार्श्वभूमी आहे, कशासाठी वापरला कोयता?
कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे. यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हत्यार वापरलेलं आहे, पण ते हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभारी प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.
सर, त्यांना किती दिवस पीसी मिळाले? पीसी किती दिवस मिळाले?
दोन दिवस.
त्यांची दोन दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे.
Thank you sir.
सदरील कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडल विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन यशवंत गवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गुन्हे प्रकटीकरण नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, police head constable Shahajan Mulani, police head constable Rajesh Chavan, police हवालदार संतोष पापडे, पोलीस हवालदार सागर सरतापे, police head constable Yayaz Bagalkote, police constable Sagar Gund, police constable Somnath Survase, police constable Hanumant Pujari, police constable Anmol Latte, police constable Ramesh Chavan, police constable Ram Bhingare, police constable Parshuram Mhaitre यांनी केली आहे.